आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी क्षेत्रात मालमत्ता करावरचा दंड अंशतः माफ करून करवसुलीसाठी अभय योजना राबवण्यात येणार. दिव्यांग युवांच्या कौशल्य विकास आणि तांत्रिक प्रशिक्षणासाठी राज्य शासनाने केले 3 सामंजस्य करार. बालकांच्या तस्करीच्या प्रकरणांमध्ये जलद सुनावणीसाठी सर्वोच्च न्यायालयाचे दिशानिर्देश जारी. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे संस्थापक ग.दि. कुलथे यांचं निधन. आणि बुलडाणा जिल्ह्यात रस्ता अपघातात 4 जणांचा मृत्यू, 10 जण जखमी. राज्यातल्या नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी क्षेत्रात मालमत्ता करावरचा दंड अंशतः माफ करून करवसुलीसाठी अभय योजना लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्याकरता नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी अधिनियम 1965 मध्ये आवश्यक सुधारणा करायला आज MUMBAI त झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळाली. ठाणे जिल्ह्यात चिखलोली अंबरनाथ इथं दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालय स्थापन करण्याच्या दृष्टीने आवश्यक पदांना आज राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. कोठडीत कैद्याचा मृत्यू झाल्याप्रकरणी भरपाई देण्याच्या धोरणालाही आज मंजुरी देण्यात आली. भूमिसंपादन, पुनर्वसन आणि पुनर्वसाहत करताना अधिग्रहित जमिनींचा मोबदला देताना विलंब झाल्यास आकारण्यात येणाऱ्या व्याजदरांच्या तरतुदींमध्ये सुधारणा करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळाने घेतला. दिव्यांग युवांच्या कौशल्य विकास आणि तांत्रिक प्रशिक्षणासाठी आज 3 सामंजस्य करार झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या उपस्थितीत हे करार करण्यात आले. या कराराअंतर्गत प्रोजेक्ट MUMBAI ही स्वयंसेवी संस्था दिव्यांग युवांना तांत्रिक प्रशिक्षण देणार आहे. या प्रशिक्षणाचा कालावधी 3 वर्षांचा असेल. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या 5व्या बटालियनने आज राज्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी आणि आपत्ती प्रतिसादविषयक सराव आयोजित केले होते. पूर, दरडी कोसळणं, भूकंप तसंच रासायनिक अपघातांना त्वरित प्रतिसाद देऊन कृती करण्याच्या या सरावात 12 विशेष प्रशिक्षित पथकं सहभागी झाली होती. येत्या पावसाळ्यासाठी या पथकांची सज्जता तपासणं हा या सरावामागचा हेतू होता. घाऊक किंमत निर्देशांकांवर आधारित महागाई दर मार्च महिन्यात कमी होऊन 2.5 शतांश टक्क्यांवर पोहोचला आहे. हा दर फेब्रुवारीत 2.38 शतांश टक्के इतका होता. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं आज ही आकडेवारी प्रसिद्ध केली. घाऊक किंमत निर्देशांकातल्या गरजेच्या वस्तूंवरचा वार्षिक महागाई दर फेब्रुवारीतल्या 2.81 शतांशवरून खाली येऊन मार्चमध्ये 76 शतांश टक्के इतका झाला आहे. तर अन्न निर्देशांकाचा वार्षिक महागाई दर गेल्या महिन्यात 4.66 शतांश टक्के होता. तो या महिन्यात 5.94 शतांश टक्क्यांवर आला आहे.
आपल्या आधुनिक प्रजासत्ताकाच्या बांधणीसाठी डॉक्टर आंबेडकरांनी आपलं आयुष्य वेचलं होतं, असं भारताचे संयुक्त राष्ट्रसंघातले स्थायी प्रतिनिधी पर्वतनेनी हरीश यांनी म्हटलं आहे. अमेरिकेत संयुक्त राष्ट्रसंघाच्या न्यूयॉर्क इथल्या कार्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 135व्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले आणि इतर मान्यवरांनी आपले विचार मांडले. दरम्यान 14 एप्रिल 2025चा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिन म्हणून साजरा केला जाईल, असे आदेश न्यूयॉर्कच्या महापौरांनी दिल्याचं त्यांच्या कार्यालयानं घोषित केलं आहे. भारतीय प्रशासन सेवेच्या 2023 साली निवड झालेल्या सनदी अधिकाऱ्यांनी आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. अधिकाऱ्यांनी स्थानिक पातळीवर चालवलेल्या समाजकल्याण आणि विकास कामांमुळे राष्ट्रीय उद्दिष्टपूर्तीत मोठी मदत होत असते. अधिकाऱ्यांनी आपले हक्क आणि कर्तव्य यांच्यात समतोल साधून हक्कांचा वापर जबाबदारीने पार पाडण्यासाठी करावा, असा सल्ला राष्ट्रपती मुर्मू यांनी अधिकाऱ्यांना दिला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AirNews_Mumbai या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशभरात होणाऱ्या बालतस्करीशी संबंधित गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी आणि जलद सुनावणीसाठीची कठोर मार्गदर्शक तत्त्व आज सर्वोच्च न्यायालयानं निश्चित केली. उत्तर प्रदेशातल्या बालतस्करी प्रकरणातल्या आरोपींनी दाखल केलेल्या अटकपूर्व जामीन अर्जांवर सुनावणी करताना न्यायालयानं यासंबंधीचे निर्देश दिले. देशभरातल्या उच्च न्यायालयांनी बालतस्करी प्रकरणातले खटले 6 महिन्यात निकाली काढावेत, न्यायदानात होणारा विलंब रोखण्यासाठी अशा प्रकरणांची सुनावणी सलग रोजच्या रोज देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. या निर्देशांची अंमलबजावणी करताना झालेला कोणताही हलगर्जीपणा हा न्यायालयाचा अवमान मानला जाईल, अशी ताकीदही न्यायालयानं दिली आहे. बालतस्करी प्रकरणांची हाताळणी अयोग्य पद्धतीने केल्याबद्दल उत्तर प्रदेश सरकार आणि आरोपींना जामीन देणाऱ्या अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निर्णयावर सर्वोच्च न्यायालयाने यावेळी टीकाही केली. MAHARASHTRA राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे संस्थापक ग. दि. कुलथे यांचं काल नवी MUMBAI तल्या राहत्या घरी हृदयविकारानं निधन झालं. ते 87 वर्षांचे होते. राज्य शासकीय राजपत्रित अधिकारी संघाचं त्यांनी प्रदीर्घ काळ नेतृत्व केलं. त्यांनी स्थापन केलेली ही संघटना राजपत्रित अधिकाऱ्यांसाठी आपापली गाऱ्हाणी मांडण्याकरता उपयुक्त व्यासपीठ ठरलं. सेवानिवृत्तीनंतरही ते संघटनेचे सल्लागार म्हणून कार्यरत होते. त्यांच्या पार्थिवावर नेरूळ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रशासनात पारदर्शकता, संवेदनशीलता आणि जबाबदारीची भावना रुजवण्यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी भ्रष्टाचाराला बळी पडू नये, सचोटीने वागावं यासाठी प्रबोधनावर भर दिला. त्यांच्या नेतृत्वात सुरू झालेली पगारात भागवासारखी चळवळ अनोखी ठरली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ग. दि. कुलथे यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे.
बुलडाणा जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर बस आणि ट्रकचा अपघात होऊन 4 जणांचा मृत्यू झाला, तर 10 जण गंभीररित्या जखमी झाले. जखमींना खामगाव इथल्या रुग्णालयात दाखल केलं आहे. मध्य प्रदेश परिवहन निगमची बस अकोल्याहून नांदुराकडे जात असताना समोरून येणाऱ्या मालवाहू वाहनाशी टक्कर झाल्यानं अपघातग्रस्त झाली. ट्रकमधल्या 3 मजुरांचा मृतांमध्ये समावेश आहे. भारतातून हज यात्रेला जाणाऱ्यांचा कोटा वाढवून आता 1,75,000 केला असल्याची माहिती केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालयानं दिली आहे. हा कोटा 2014 पासून 1,36,000 यात्रेकरूंचा होता. मंत्रालयाने हज कमिटीमार्फत 1,22,000 यात्रेकरूंच्या विमान तिकिटांची आणि इतर व्यवस्था सौदी अरेबियाच्या नियमांप्रमाणे केली असून उरलेल्या यात्रेकरूंची व्यवस्था खासगी यात्रा कंपन्यांकडे सोपवली असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. डिजिटल अटक प्रकरणात सहभागी असलेल्या 4 जणांना सीबीआयने आज अटक केली आहे. राजस्थानमधल्या झुंझुनू इथे 4 महिने डिजिटल अटकेत राहिलेल्या पीडित व्यक्तीच्या तक्रारीवरून सीबीआयने चौकशी सुरू केली होती. त्यासाठी MAHARASHTRA, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि राजस्थानात शोध मोहीम राबवून ही अटक केली आहे. काही सायबर गुन्हेगारांनी या पीडित व्यक्तीला फसवून 7 कोटींहून अधिक रक्कम हडप केली होती. या शोध मोहिमांमध्ये अनेक डेबिट कार्ड्स, चेकबुक आणि डिजिटल उपकरणं सापडली आहेत. निलंबित IAS प्रशिक्षणार्थी पूजा खेडकर हिला सर्वोच्च न्यायालयाने 21 एप्रिलपर्यंत अटकेपासून संरक्षण दिलं आहे. न्यायमूर्ती BV Nagarathna यांच्या पीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. दिल्ली उच्च न्यायालयाने पूजा खेडकर हिचा अटकपूर्व जामीन फेटाळला होता. त्या निर्णयाविरोधात खेडकर हिने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. IPL T20 क्रिकेटमध्ये आज पंजाब सुपर किंग्सचा सामना कोलकाता नाईट रायडर्स बरोबर होणार आहे. पंजाबच्या चंदीगड स्टेडियमवर आज संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. यंदाच्या अमरनाथ यात्रेसाठी जम्मू काश्मीरमध्ये आजपासून नोंदणी सुरू झाली. श्री अमरनाथजी श्राईन बोर्डाच्या संकेतस्थळावरून नोंदणीला कालच सुरुवात झाली. देशभरातल्या निवडक 540 बँक शाखांमध्येही यात्रेसाठी नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध आहे. यात्रेसाठी नोंदणी करणं अनिवार्य आहे. सर्व यात्रेकरूंना तंदुरुस्तीचं प्रमाणपत्र आणि इतर कागदपत्र सादर करावी लागतील. रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन कार्ड बाळगणं बंधनकारक आहे. प्रतिदिन केवळ 15,000 यात्रेकरूंना परवानगी असेल. अनंतनाग जिल्ह्यातल्या पहलगाम मार्गे आणि गंदेरबाल जिल्ह्यातल्या बालताल मार्गावरून यात्रा येत्या 3 जुलैपासून सुरू होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी क्षेत्रात मालमत्ता करावरचा दंड अंशतः माफ करून करवसुलीसाठी अभय योजना राबवण्यात येणार. दिव्यांग युवांच्या कौशल्य विकास आणि तांत्रिक प्रशिक्षणासाठी राज्य शासनाने केले 3 सामंजस्य करार. बालकांच्या तस्करीच्या प्रकरणांमध्ये जलद सुनावणीसाठी सर्वोच्च न्यायालयाचे दिशानिर्देश जारी.
महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे संस्थापक ग.दि. कुलथे यांचं निधन. आणि बुलडाणा जिल्ह्यात रस्ता अपघातात 4 जणांचा मृत्यू, 10 जण जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.